दिनांक 10/12/2024 रोजी राष्ट्रीय मानवाधिकार दिवस वनकुटे येथे सहवास बहुउद्देशीय संस्था वनकुटे येथे पार पडला. यावेळी राष्ट्रीय मानवाधिकार व भ्रष्टाचार निर्मूलन महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष संजय मोरे, उपाध्यक्ष राजू शेख, उत्तर महाराष्ट्र भ्रष्टाचार निर्मूलन अध्यक्ष मनीष सोनवणे, तसेच जिल्हाध्यक्ष सुरेश पाटील सह पत्नी, महिला जिल्हाध्यक्षा ज्योत्स्ना अहिरे, कासोदा पोलीस स्टेशनचे PSI Ghule साहेब, बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक समाधान सावंत व त्यांचे मोठे बंधू विश्वनाथ सावंत, सहाय्यक संदीप मोरे यांच्या सर्वांच्या उपस्थितीने तेथील मुलांना शाल व कानटोपी आणि अल्पशा आहार वाटप केले. या कार्यक्रमाने तेथील वातावरण घवघवीत आणि प्रसन्न झाले होते.